Malvan Bangiwada येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती malvan नगरपालिकेच्या समाज मंदिर बांगीवाडा येथे साजरी करण्यात आली. सर्वप्रथम डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बाबासाहेब म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि तो जे पितो तो घुरघुरल्याशिवाय राहत नाही. बाबासाहेबांना हार, पुष्प, अगरबत्ती, मेणबत्ती न वाहता त्याऐवजी बाबासाहेबांना अभिवादन म्हणून एक वही एक पेन घेऊन या, हीच खरी बाबासाहेबांना आदरांजली असेल. सौ शिल्पा खोत, सिंधुरक्त मित्र अध्यक्ष malvan कोकण वाईल्ड रेस्क्युअर सिंधुदुर्ग सल्लागार यांनी सदिच्छा भेट देत एक पेन एक वही या उपक्रमामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्वांनी उत्साहाने साथ दिली. त्याबद्दल डॉ. बाबासाहेब आंबेडकर मित्र मंडळ मंच बांगीवाडाच्या पदाधिकाऱ्यांनी आभार तसेच गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी माजी बांधकाम सभापती यतीन खोत, मंदार केणी, भाई कासकर, संजय जाधव, आनंद वळुंज आदी उपस्थित होते. पंकज मडये, janshakti, malvan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.